नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया खंडोबाच्या षडरात्रोत्सवाची माहिती, पूजा विधी, तिथी व काही नवस. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. खंडोबाच्या भक्तांसाठी महाराष्ट्रात आणि कर्नाटकातील काही 12 प्रसिद्ध स्थाने. महाराष्ट्रातील पहिले कडेकरे पठार जेजुरी, निमगाव, पाली पेंबर सातारा, माळेगाव सातारे, शेंगूड अहमदनगर, नळदुर्ग धाराशिव उस्मानाबादमधील वाटेंबरे. कर्नाटकातील मैलारपूर पेंबर बिदर, मंगळसुळ्ळी बेळगाव, मैलारलिंग धारवाड, देवरगुडू धारवाड.
नमो मल्हारिदेवाय भक्तानां प्रेमदायिने म्हाळसापती नमस्तुभ्यं मैरालाय नमो नमः. मल्हारी जगतांनाथं त्रिपुरारी जगद्गुरुं मणिघ्नं म्हाळसाकान्तं वंदे अस्मत्कुलदैवतम्.
खंडोबा षडरात्र उत्सवाची तिथी सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून ते शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष शुक्ल षष्ठीपर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत श्री खंडोबाचे षडरात्र उत्सव आहे.
महाराष्ट्रात खंडोबा आणि कर्नाटकात मैलार या नावाने ओळखला जाणारा हा लोकदेव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अनुबंधाचे एक प्रकट प्रतीक आहे. मल्हारी मार्तंड भैरव हे त्याचे संस्कृत नाव. या देवतेची लोकप्रियता खूप व्यापक आहे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरा केले जाते. हा खरा षडरात्रोत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवणा, झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ते आठवणीने वाहतात.
खंडोबाच्या उपासनेत bhandara म्हणजे हळद याला फार महत्त्व आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी टोंबारा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घातलेले, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याची पाने, पैसा, सुपारी, bhandara व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा यळकोट किंवा यळकोट यळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणत उचलतात. नंतर दिवती बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून bhandara व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो.
खंडोबाला नवस बोलणे व फेडणे यालाच महत्त्व आहे. यातील काही सौम्य नवस असे: मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर किंवा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे, पानाच्या कावडी घालणे, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळी करून देवाची गाणी म्हणवणे यालाच जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजेच वारी मागणे, तळी भरणे, उचलणे, दहीभाताची पूजा देवास बांधणे, पुरण, वरण व रोडग्याचा नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळी यांना भोजन घालणे, कान टोचणे, जावळ शेंडी आदी विधी करणे, खोबरे bhandara उधळणे, देवाच्या मूर्ती विकणे इत्यादी नवस असतात.
श्री खंडोबा रायाची 5 प्रतीके. लिंग हे स्वयंभू, अचल, अगर घडीव असते. तांदळा ही एक प्रकारची चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. मुखवटे हे कापडी किंवा पितळी असतात. मूर्ती ह्या उभ्या, बैठ्या, घोड्यावर तर काही धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात. टाक घरात पूजेसाठी सोन्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा. खंडोबा रायाच्या संबंधित दिनविशेष. रविवार हा खंडोबाचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमेला हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानू यांचा विवाह झाला अशी श्रद्धा आहे. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील खंडोबा भक्तांची श्रद्धा आहे. मराठीतून पूजाविधी.
मल्हारी मार्तंड षडरात्री ghatstapna विधी. चंपाषष्ठीचा कुलधर्म. दिनांक 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024. मुनीनां सप्तकोटीनां वरद भक्तवत्सलां दुष्टमर्दनं देवेश वन्देऽहं म्हाळसापतिम्.
हा मंत्र म्हणत पुरुषांनी हळद व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. खालील मंत्रांनी 4 वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. ओम एम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. नंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. संकल्प. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरितोपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण करण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री ghatstapna, श्री अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे अमुक संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. असा संकल्प सोडावा. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करावे.
ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हाराय नमः.
या मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. नंतर एक वेळूची टोपली, त्यात पाट किंवा चौरंग ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती, गहू मिसळून भरावी. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे 6 वेढे घेऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्या. विड्याची 5 पाने, आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते हळदीचे गंध लावावे. घटावर एक तांब्याचा अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढून ठेवावे. खालीलप्रमाणे खंडोबाची पूजा करावी. पुढील ध्यानमंत्र म्हणून टाकास नमस्कार करावा.
खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्रीसूक्त व एक वेळा रुद्र अथवा शिवमहिम्न म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर खंडोबाचा टाक झोपवून ठेवावा. टाकाची पंचोपचार पूजा करावी. पंचोपचार पूजा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. विलेपनार्थे चंदन समर्पयामि. गंध लावावे. अलंकारार्थे अक्षता समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. अक्षता व्हाव्या, गंध लावावे, हळद कुंकू व्हावे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्प समर्पयामि. फुले व्हावी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपम अर्घापयामि. धूप ओवाळावा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. दीप दर्शयामि. दीप ओवाळावा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. पंचामृतात्मक नैवेद्य समर्पयामि. पंचामृत वाटीत एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर एक माळ घटावरील खालील मंत्राने बांधावी. या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी. रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचार पूजा करून टाकास हळद व्हावी व घटास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधावी आणि आरती करावी. 6 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पठण करावे. पाठ करावा. चंपाषष्ठी, स्कंदषष्ठी, 7 डिसेंबर 2024, वार शनिवार. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करावे. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळी सुद्धा करावी. तळी भरणे. कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल गाळून त्यावर bhandara म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी, वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून वर तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात.
व येळकोट मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जयजयकार करतात. काही प्रदेशात सदानंदाचा येळकोट येळकोट ये मल्हार येळकोट, हर हर महादेवा, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा असा जयजयकार करतात.
तळी भरताना म्हणायचे गीत. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.